अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धनगर समाजात अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी पंढरपुरात डिलक्स स्मारक मैदान येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी शनिवार दिनांक 14 सप्टेंबर रोजी पंढरपूर शहरातील सकल धनगर समाजाने एकत्र अहिल्यादेवी मंदिर, नाथ चौक, पंढरपूर येथून उपोषणकर्त्यांच्या समर्थनार्थ घोषणा देत उपोषण स्थळापर्यंत रॅली काढली. वाटेत अहिल्यादेवींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ही रॅली उपोषणस्थळी दाखल झाली. या रॅलीत महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. आरक्षणाच्या मागणीसाठी महिलांनी देखील आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं. सविता दुधभाते, शशिकला बोरामणीकर, अंजली बोरकर, नीता तरळगट्टी आदींनी धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत भूमिका मांडली. या रॅलीच्या आयोजनासाठी पांडुरंग भेंकी, सुधीर कडी, प्रशांत बाडगंडी, प्रशांत आल्हापूरकर, गोपाळ घंटी, प्रशांत घंटी यांच्यासह विविध पदाधिकारी व समाज बांधवांनी परिश्रम घेतले.
जय मल्हार, जय अहिल्या. कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. बघा, भारताला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झालेली आहे. 70 वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटलेला आहे, परंतु झोपेचं सोंग घेणारं आमचं सरकार अजूनही जागं झालेलं नाही. त्या सरकारला जागा करण्यासाठी आणि धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी हे आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. आणि जोपर्यंत धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश केला जात नाही, होत नाही, तोपर्यंत धनगर समाजाचं, धनगर बांधवांचं हे आंदोलन चिरंतन चालूच राहणार आहे. आणि सरकारला वेळोवेळी जागा करण्यासाठी आम्हाला हे आंदोलन करावं लागतंय, पण सरकारनं झोपेचं सोंग घेतलेलं आहे. या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपल्याला जागा करायचं आहे, म्हणून हे आंदोलन उभं केलेलं आहे. जय मल्हार, जय जय मल्हार.
घटनेत आमची नोंद आहे, आम्ही वारंवार आंदोलनं केली आहेत, पण धनगर समाजाकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तर यानंतर आम्ही असाच उठाव करून आमचा हक्क आम्ही बजावणारच आहोत.